सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये संच मान्यतेसाठी कोणती तारीख ग्राह्य धरली जाणार आहे आणि त्यासाठी कोणते विद्यार्थी ग्राह्य धरले जाणार आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. चला तर मग पाहूया संच मान्यतेसाठी कोणती तारीख ग्राह्य धरली जाणार आहे ते. तात्काळ अतिमहत्त्वाचे दिनांक प्रति सर्व शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी, सर्व गट शिक्षणाधिकारी, सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळा कोल्हापूर विभागासाठी हे पत्र आहे. पण कोल्हापूर विभागासाठी जर हे पत्र असले तरीसुद्धा हे महाराष्ट्रातील सर्व शाळेसाठी लागू होतं. विषय सन 2025-26 UDISE प्लसमधील विद्यार्थी आधार वैधतेबाबत संदर्भ, यानंतर संदर्भ दिलेले आहेत. उपरोक्त विषयान्वये सन 2025-26ची संच मान्यता ही संदर्भ क्रमांक 1 व 2 नुसार UDISE प्लसमधील 30 सप्टेंबर 2025 रोजीच्या पटापैकी आधार वैध संख्येवर होणार आहे. बघा, संच मान्यता ही 30 सप्टेंबर 2025च्या पटानुसार होणार आहे आणि तेही शाळेच्या UDISE plus पोर्टलमध्ये जेवढे विद्यार्थी आधार वैध असतील त्याच विद्यार्थ्यांची संख्या ही संच मान्यतेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे. संदर्भ क्रमांक 2 नुसार सन 2025-26ची संच मान्यता ही UDISE प्लसमधील 30 सप्टेंबर 2025 रोजीच्या पटापैकी 30 सप्टेंबर 2025च्याच आधार वैध संख्येवर होणार आहे. 30 सप्टेंबर 2025च्या पटातील 30 सप्टेंबर 2025 नंतर आधार वैध होणारे व नव्याने नोंदणी झालेले विद्यार्थी संच मान्यता 2025-26साठी ग्राह्य धरले जाणार नसल्याने कोल्हापूर विभागातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व शाळांनी सन 2025-26मध्ये शाळेत प्रवेशित झालेले सर्व विद्यार्थी शाळेच्या UDISE plus log इनमध्ये घेऊन सर्व विद्यार्थी 30 सप्टेंबर 2025च्या अगोदर तात्काळ आधार वैध करून घ्यावेत. सन 2025-26मध्ये आधार वैधतेमुळे एखाद्या शाळेचे पद संच मान्यता 2025-26मध्ये कमी झाल्यास व 30 सप्टेंबर 2025 नंतर सदर विद्यार्थी आधार करून घेतल्यास सदर शाळांचे संच मान्यता दुरुस्तीचे प्रस्ताव या कार्यालयात दाखल करून घेतले जाणार नाहीत. त्यामुळे सर्व शाळांनी आपल्या शाळेच्या UDISE plus log इनमधील सर्व विद्यार्थी 30 सप्टेंबर 2025 पूर्वी आधार वैध करून घ्यावे व आपल्या शाळेच्या सन 2025-26च्या सरळ प्रणालीच्या शाळेचे लॉग इनमध्ये सदर विद्यार्थी आधार वैध दाखवत आहेत का याची खातरजमा करावी. तसेच ज्या विद्यार्थ्यांना अद्याप आधार प्राप्त नाही किंवा आधार अपडेटची गरज असलेल्या शाळा विद्यार्थ्याबाबत शाळेच्या ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी व विद्यार्थ्यांच्या अपारबाबतची कार्यवाही संदर्भ क्रमांक 3 नुसार करावी. तसेच उच्च माध्यमिकमध्ये सन 2025-26मध्ये प्रवेशित झालेले सर्व विद्यार्थी आपल्या विद्यालयाच्या UDISE plus log इनमध्ये घेऊन सर्व विद्यार्थी 30 सप्टेंबर 2025 पूर्वी आधार वैध करून घ्यावे व सर्व विद्यालयाने आपल्या विद्यालयाच्या सरळ प्रणालीवरील सन 2025-26च्या विद्यार्थी लॉग इनमध्ये जाऊन उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे विषय व अनुदान प्रकार तात्काळ अपडेट करावेत. म्हणजेच या GRनुसार आपल्याला 30 सप्टेंबर 2025 पूर्वी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे आधार वैध आहेत का ते पाहायचे आहेत. जर नसतील तर करून घ्यायचे आहेत. जर का एखाद्या विद्यार्थ्यामुळे शाळेतील एखाद्या शिक्षकाचे पद कमी होत असेल तर आपल्याला आधार वैध लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. आणि या तारखेच्या नंतर एखाद्या विद्यार्थ्याचा आधार वैध करून घेतला तरीसुद्धा आपल्याला नंतर तो विद्यार्थी सरळ UDISE पोर्टलला जरी वैध झाला असला तरीसुद्धा संच मान्यतेमध्ये ग्राह्य धरला जाणार नाही. यामुळं आपण लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांचे आधार वैध करून घ्यावेत. धन्यवाद.